नाशिकमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप असा जोरदार सामना रंगलेला होता. तर भगूरमध्ये आपण पाहतोय राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार सध्या आघाडीवर आहे. इगतपुरीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष सध्या आघाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
तर नाशिकमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत आहे आणि इगतपुरीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष सध्या आघाडीवर आहे. भगूरमध्ये राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष आघाडीवर आहे, तर धर्माबादमध्ये जनहित पक्ष आघाडीवर आहे. आणि नाशिकमधली खास करून माहिती म्हणजे शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत असताना इगतपुरीमध्ये मात्र सेनेचा नगराध्यक्ष आघाडीवर आहे.
नक्कीच तर ऋतुजा, ही दृश्य आपण पाहतो आहोत. नाशिकमध्ये आता शिवसेना विरुद्ध भाजप असा जोरदार सामना आपल्याला पाहायला मिळतोय. दरम्यान नांदेडच्या मुदखेडमध्ये भाजप सध्या पिछाडीवर आहे. नांदेडमध्ये Ashok Chavan यांना हा मोठा धक्का म्हणावा लागेल. अशोक चव्हाणांच्या बालेकिल्ल्यामध्ये भाजप सध्या पिछाडीवर आहे. नांदेडच्या मुदखेडमध्ये भाजप पिछाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे.
Ashok Chavan यांचा बालेकिल्ला असलेल्या भाजपमध्ये सध्या पिछाडीचं चित्र पाहायला मिळतंय आणि भाजपसाठी हा धक्का म्हणावा लागेल, कारण जिथे Ashok Chavan यांनी सुद्धा प्रचंड प्रचार करण्यासाठी मेहनत घेतली, मात्र तिथे नांदेडच्या मुदखेडमध्ये भाजप सध्या पिछाडीवर आहे. Ashok Chavan यांचा बालेकिल्ला असलेल्या ठिकाणी सध्या भाजपला इथे कुठेतरी पिछाडी सहन करावी लागते.
नक्कीच तर नांदेडमध्ये Ashok Chavan यांनी देखील जोरदार प्रचार केलेला होता, मात्र मुदखेडमध्ये आता भाजप पिछाडीवर असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रताप पाटील चिखलीकर यांनी देखील मोठं आव्हान Ashok Chavan यांच्यापुढे उभं केलेलं होतं आणि नांदेडच्या मुदखेडमध्ये सध्या भाजप पिछाडीवर असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
Ashok Chavan यांच्या बालेकिल्ल्यात भाजप पिछाडीवर आहे. नांदेडच्या मुदखेडमधली ही अपडेट आहे जिथे भाजप सध्या पिछाडीवर आहे. त्यामुळे आघाडी नेमकी कुणी घेतली हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. आणि नांदेडमध्ये पुढचं चित्र काय स्पष्ट होतं, जर भाजप सध्या पिछाडीवर आहे तर मात्र Ashok Chavan यांना आव्हान उभं नेमकं कुणी केलं हे सुद्धा पाहायचं आहे. नांदेडच्या मुदखेडमध्ये सध्या भाजप पिछाडीवर आहे. चौऱ्याण्णव जागांचे कल हे सध्या हाती आलेले आहेत. त्यानुसार चाळीस जागांवर भाजपची आघाडी आहे, शिवसेना सोळा, त्या पाठोपाठ अजित पवार यांची राष्ट्रवादी चौदा.